डाळ तांदळापासून वरण भातच का, आज थोडीशी वेगळी रेसिपी बघूया. ह्या रेसिपीमध्ये डाळ तांदूळ आणि सोबत मी खूप साऱ्या भाज्या देखील वापरल्या आहेत, त्याच्यामुळे शरीराला आवश्यक असणारं प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि फायबर तुम्हाला एकाच रेसिपीतून मिळेल. आणि जितकी ही ऐकायला पौष्टिक वाटते ना, तितकीच ही चवीला खूप टेस्टी सुद्धा लागते. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. यामध्ये मी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घातली आहे आणि प्रत्येकी पाव वाटी आपल्याला याच्यामध्ये उडदाची, तुरीची, मुगाची आणि मसुराची डाळ घ्यायची आहे. तर प्रमाण अतिशय सोपं आहे. जेवढा आपण तांदूळ घेतलाय तेवढ्याच आपल्याला डाळी सगळ्या मिळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता आणि सगळ्या आपल्या पाच डाळी मिळून एकत्र केल्या तर त्याही दीड वाटी इतक्या होत आहेत. डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे समान असलं पाहिजे. तर आता आपण हे डाळ तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये डाळ तांदूळ भिजेल इतपत पाणी घालून आपण सहा तास हे भिजत ठेवणार आहोत. तर सहा तास झाले, त्यानंतर आपण आपल्या आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पूर्ण जे डाळ तांदळाचं मिश्रण होतं ते वाटण्यासाठी आपल्याला इथे अर्धा वाटी दही घ्यायचंय आणि एक वाटी पाणी वापरायचं आहे. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. दोन बॅचमध्ये मी हे वाटणार आहे. पहिल्या याच्यामध्ये मी थोडंसं दही घालून आणि थोडंसं पाणी घेतलंय. पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते आंबायला थोडीशी मदत होईल. आणि आता आपण याचं एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकताय, ती एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण उरलेले जे डाळ तांदूळ आहेत त्यामध्ये उरलेलं दही आणि थोडं पाणी घालून तेही व्यवस्थित वाटून घेऊ. तर पीठ आपलं तयार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थितपणे आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान एकजीव कराल तितकं मिश्रण खूप छान आंबेल. इथे मी छान चार ते पाच मिनिटं हलवत हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात झाकण ठेवून हे रात्रभरासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवून देऊ. उन्हाळ्यामध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं, पण जर तुम्ही ही रेसिपी हिवाळ्यामध्ये बनवत असाल तर याच्यामध्ये तुम्ही दोन तीन चार मेथीचे दाणे देखील घालू शकता वाटताना, म्हणजे पीठ फर्मेंट व्हायला थोडीशी मदत होईल. आणि सकाळी तुम्ही बघू शकता. तर इथे मी एका बाउलमध्ये जेवढ्या पिठाची मला रेसिपी आत्ता बनवायची तेवढं पीठ काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील किंवा ज्याही तुमच्या घरामध्ये उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर सध्या मी याच्यामध्ये कांदा, टमाटा, गाजर, सिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक ठेचून घातलेली आहे. तुम्हाला जास्त सॉफ्ट पाहिजे असेल त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा देखील तुम्ही घालू शकता. तर आता बॅटर आपलं तयार आहे. इथे एका पॅनमध्ये तेल देखील गरम करून घेत, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि त्यावर आपलं जे तयार बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून आपण हे वाफवून घेऊ.
तुम्ही बघू शकताय बॅटर वरून छान शिजलेलं दिसतंय. आता पलटवून दुसऱ्याही बाजूने आपण दोन ते तीन मिनिटं फक्त याला शिजवून घेणार आहोत आणि मस्त असं आपलं चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. न्यूट्रिशनली जर बघितलं त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, फायबर्स आणि प्रोटीन्स तिन्ही आहेत. रेसिपी बनवायला सोपी आहे, खायलाही एकदम चविष्ट लागते. तेव्हा तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी आपले मराठी किचनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.